नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 40 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे आणि आजचा आपला शिवण क्लासचा 10वा दिवस आहे. तर या इथे पहा, या ब्लाऊजची उंची आहे 14. तर या इथे मी 15.5 इंचावरती पेपर कट करून घेतलेला आहे. आपण पुढील भागासाठी 1.5 इंच मिक्स करतो आणि पाठीमागील भागासाठी 1 इंच मिक्स करतो. या इथे दोन्ही पार्ट बरोबर निघणार असल्यामुळे मी या इथे 15.5 इंचावरती पेपर घेतलेला आहे. तर आता या इथे पहिल्यांदा आपण शोल्डरचं माप टाकून घेऊया. शोल्डर आपण डीप नेकनुसार 5.5 इंच घेणार आहे आणि मुंडा घेणार आहे आपण 6.25 इंच. या इथे 6.5 मुंडा घेतला तरी चालतो. ज्याचा मुंडा घेर जास्त आहे त्यांनी 6.5 इंच या इथे मुंडा घ्यायचा आहे. तर या इथे एक सरळ रेषा आखून घेऊया आणि याच रेषेवरती आपण आडवी एक लाईन मारून घ्यायची आहे. त्या लाईनवरती आपलं चेस्टची मार्किंग येणार आहे. तर या इथे आपण चेस्टचं मार्किंग करून घेऊया. चेस्टचा चौथा भाग येतो 10, 40चा चौथा भाग करायचा, 10 येतो, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेत आहे. आता या इथे कंबर 32 आहे, तर त्याचा चौथा भाग येतो 8 इंच. 8 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, पुढे 1 इंच टक्ससाठी घ्यायचं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आता ह्या जे पॉईंट घेतलेले आहेत आपण ते जोडून घेऊया. हे पॉईंट अशा प्रकारे जोडून घ्यायचे. हे आपलं असणार आहे शिलाई मार्जिन. या इथे पहा, मी कमरेचं मार्किंग दाखवलं. या इथे चेस्टसाठी किती घेतलं, मुंडा आपण 6.25 इंच घेतलेला आणि शोल्डर 5.5. तर पहा, आता आपण मुंड्याचं मार्किंग करूया. तर या इथे 0.25 इंच खाली जायचं आणि एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि या इथे अर्धा इंच आतमध्ये जायचं आणि इथे एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर या इथे पहा, जी पहिली लाईन असते तिथून 1 इंच घ्यायचं, तिथून 1 इंचावरती घेतल्यानंतर तो पॉईंट येतो आतील मुंड्याचा म्हणजे पुढील मुंड्याचा आणि तिरकी लाईनवरून जी आपण 1 इंचावरती मार्किंग करणार आहे तो येणार पाठीमागील मुंडा. आता हे आपण आकार देऊन घेऊया. हा झाला पाठीमागच्या मुंड्याचा आकार आणि पुढल्या लाईनवरून आपण पुढच्या भागाचा आकार देणार आहे. तर या इथे गळ्याचं मार्किंग करून घेऊया. गळा आहे 2.5 इंच, गळ्याची रुंदी 2.5 इंच घेतली आपण, गळ्याची उंची 6.5 इंच घेतली. जेवढ्या तुमच्या ब्लाऊजचा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून या इथे तुम्ही गळा घ्यायचा आहे. तर या इथे आपण गळ्याला गोल आकार देऊन घेऊया. आता क्रॉस पट्टीचं मार्किंग करायचं आहे.
क्रॉसपट्टी मी नेहमी अडीच अडीच इंचावरती घेत असते. आधी अडीच इंचावरती मार्किंग करायचं एका ठिकाणी, परत ह्या बाजूलाही अडीच इंचाचं मार्किंग करून घेऊया आणि इथे एक सरळ लाईन आखून घेऊया. आणि या इथे आपल्याला क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. तर 0.75 इंच आपण वरती टेप घेणार आहे. या इथे तुम्ही 1 इंच घेतलं तरी चालेल आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊन. तर या इथे पहा, मी जिथे जिथे जे पॉईंट घेत आहे ते तुम्हाला मी इथे लिहून दाखवत आहे किती घेत आहे ते. 6 इंचाची कटोरी घेतली, पुढील मुंड्याचा आकार आहे तिथून 2.5 इंच घेतलं आणि गळ्याजवळ 1 इंच घेतला. आता हे जे 3 पॉईंट मिळालेले आहेत ते पॉईंट आपण जोडून घेऊया, म्हणजे कटोरीला आकार किती छान येतोय हे तुम्ही या इथे पहा. आता हे 3 पॉईंट मी जोडले तरी कटोरीला आकार किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता हे आपण कट करून घेऊया. तर कट करताना नेहमी आपल्याला पाठीमागील मुंड्याचा जो आकार आहे तो कट करत जायचा आहे, म्हणजे आपले जे दोन्ही पार्ट आहेत ते बरोबर निघतात. तेव्हा आपल्याला पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार नंतर कट करायचा आहे. तर या इथे मी पाठीमागील मुंड्याच्या आकारावरून कट करत गेले आणि हे दोन्ही पार्ट आता आपल्याला सेपरेट करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट सेपरेट झाले. पाठीमागील भागातून मी अर्धा इंच उंचीतून फक्त कमी करणार आहे. गळ्याचं मार्किंग कसं करायचं हे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. मी या इथे गळ्याचं मार्किंग करणार नाही. तर आता आपण पुढील भाग कट करून घेऊया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला पुढील मुंड्याचा आकार जो आहे तो आपल्याला आधी कट करून घ्यायचा आहे. या इथे आकार व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत, काही गडबड करायची नाही. आता मी क्रॉस पट्टी कट करून घेत आहे. तर या पद्धतीने आपली क्रॉस पट्टी वेगळी झालेली आहे. लगेच गळा कट करून कटोरीचा आकारही कट करून घ्यायचा आहे. आणि आपण मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी काढत असतो, तर ती कशी काढायची हेही आपण पुढे पाहणार आहे.
तर पहा या इथे अशा पद्धतीने हे 3 पार्ट आपण काढून घेतलेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण बाही कटिंग पाहूया. या इथे पहा बाही आहे 5 इंच, तर 6 इंचावरती मी पेपर कट करून घेतलेला आहे. या इथे अस्तरची बाही असणार आहे, त्यामुळे मी 1 इंच वाढवलेलं आहे. तर या इथे मी 3 इंच खाली आले. आता या इथे पहा बाहीची रुंदी छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो, 10 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. आता या इथे एक रेष मारून घेऊया. या इथे 3 इंचावरती पॉइंट दिला आणि एक रेष मारून घेऊ. बाही कटिंग करणं अगदी सोपं आहे. आपल्या चॅनेलवरती बाही कटिंगची प्लेलिस्ट आहे, कटोरी ब्लाऊजच्या पेपर कटिंगची प्लेलिस्ट आहे. तर तुम्हाला वेगवेगळे कटिंग पाहायचे असतील तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. या इथे मी 1.5 इंच घेतलेलं आहे आणि या इथे बाही रुंदीचा मध्य केला आणि इथे एक सरळ रेष आखून घेतली. आता याचे 3 भाग करायचे. या इथे बाहीला आकार देण्यासाठी मी 1 इंच घेतलेलं आहे. इथून आता आपण बाहीला आकार द्यायला सुरुवात करायचं आहे. जो पहिला पॉइंट आहे तिथे आपला बाहीचा पाठीमागचा आकार येणार आहे आणि दुसरा जो पानाचा आकार येणार आहे तो मधला जो पॉइंट आहे तिथून येणार आहे. अशा पद्धतीने दंडघेर आहे 7.5 इंच, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. तर हे आपण कट करून घेऊया. तर या इथे मी पाठीमागच्या भागाच्या आकारावरून कट करत पहा या इथे बाहीचं कटिंग करून घेत आहे. आता बाही ओपन करायची आणि जो पुढचा भाग आहे तो कट करून काढायचा आहे. तर या इथे बाही आपली तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी. आकारही खूप छान आलेला आहे. आता आपण कटोरी वाढवणार आहे, तर त्यासाठी मी एक सेपरेट पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला आहे अशी कटोरी ड्रॉ करून घ्यायची आहे.
या इथे आहे अशी कटोरी मी ड्रॉ करून घेतली. तर आता पहा, या इथे आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण दोन्ही साईडला कटोरी वाढवणार आहे 1.5-1.5 इंचाने. या इथे तुम्हाला पफ जर जास्त हवा असेल तर या इथे 1.75 इंच ते 2 इंचपर्यंत तुम्ही या इथे कटोरी वाढवू शकता, पण याने कटोरीला टोक येतं, त्यामुळे आपण 1.5-1.5 इंचच वाढवायचं आहे. एकदम ॲक्युरेट अशी परफेक्ट कटोरी तयार होते. तर आता गळ्याजवळ आपण अर्धा इंच वाढवलं आणि हुकलूक पट्टी असते त्या साईडला आपण 0.25 इंच वाढवलेलं आहे आणि या इथे मी कटोरीला आकार देऊन घेतला. आता या साईडची जी बाजू आहे ती जोडून घेऊया आणि आता कटोरीचा मध्य करून घ्यायचा आणि तिथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि तिथून खाली आपल्याला कटोरी वाढवायची असते. तर या इथे आपण 1.5 इंच कटोरी वाढवायची आहे. तर ह्या पॉईंट असे जोडून घ्यायचे. तर या इथे आपली 40 साईजची कटोरी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर आता आपण ही कट करून घेऊया. या इथे माझा डबल पेपर आहे, पण मी एकच पेपर कट करून घेते. आपल्याला एकच कटोरी हवी असते पेपरची. तर या इथे मी असा चौकोन पेपर आधी कापून घेते, म्हणजे आपल्याला कटोरीचे आकार कट करायला सोपं जाईल. कटोरीला आकार देताना नेहमी हलक्या हाताने आकार द्यायचे. कटोरीला आकार देताना चुकायचं नाही, नाहीतर कटोरी दिसताना छान दिसत नाही आणि बसतानाही व्यवस्थित बसत नाही. तर या इथे कटोरी आपली तयार आहे. आता दुमडायची अशा पद्धतीने आणि या इथे 1.5 ते 2.75 इंच टक्स घ्यायचा आहे. रुंदीला मी 1.5 इंच टक्स घेतला, उंचीला 2.75 ते 3 इंच घेऊ शकता, कारण साईज मोठी आहे. तर या इथे तुम्ही पफ पाहू शकता कटोरीचा, खूप छान असा आकारही आलेला आहे आणि पफही एकदम छान आलेला आहे. तर या इथे आपलं 40 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग झालेलं आहे. तर या इथे आता कोणतेच पार्ट तुम्हाला ब्लाऊज पीसवरती वाढवायची गरज नाही. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे व्हिडिओ आहेत ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.